नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. व्यासांचे शब्द थांबले आणि माझ्या विचारांनी एका वेगळ्याच दिशेनं गती घेतली. वर्षानुवर्ष आपण रामायण महाभारताच्या कथा ऐकत वाचत आलो आहोत. कळत नकळत त्यातल्या व्यक्तींच्या वागण्या बोलण्याचा परिणाम आपल्या मनावर होत असतो. संपूर्ण भारतीय समाजमनावर होत गेला. जोवर आदर्श म्हणून, नायक म्हणून रामकृष्णांसारख्या व्यक्तींचा देव म्हणून विचार करत गेलो, तोवर समाजावर दोन प्रकारचे परिणाम झाले. एक म्हणजे ते देव होते, महान होते, त्यांच्याजवळ विशेष शक्ती होत्या, आपण तसे नाही, त्यामुळे त्यांच्यासारखं वागण्याची जबाबदारी आपली नव्हे, आपण तसे वागूच शकत नाही, हा एक. आणि दुसरा परिणाम म्हणजे ते महान असल्यामुळे ते जे काय वागले ते बरोबरच असणार, त्यांच्या कृत्यावर प्रश्न उपस्थित करण्याचा किंवा असं का आणि असं का नाही असं विचारण्याचा प्रश्नच उपस्थित होत नाही. त्यामुळे सगळं ऐकून वाचून आपण सोडून दिलं असं आपल्याला वाटलं. हे विचार मनात येण्याचं कारण मानवाची बदलती मनोवृत्ती, युगपरिवर्तनाचा संबंध जोडला म्हणून. कुरूंचं राज्य ही संकल्पना कौरवांचं किंवा दुर्योधनाचं राज्य आणि पांडवांचं किंवा युधिष्ठिराचं राज्य या पद्धतीने बदलली. आपलंच्या जागी तुझं माझं सुरू होऊन व्यक्तिगत मालकी हक्क भूमीवर स्थापन झाला आणि तशी मानवाची वृत्ती संकुचित, स्वार्थी व्हायला लागली. बदलत्या काळात मूल्य आणि नीती यांच्यावर सर्वप्रथम आघात कसा होतो आणि ते गैर आहे असं वाटेनासं होतं, हे या घटनेनं स्पष्ट केलं एवढंच. खांडव वन दहन झाल्यानंतर पांडवांनी ती भूमी लागवडीखाली आणून त्यातून भरपूर उत्पन्न काढलं असणार, अमाप धन मिळवलं असणार. त्या वनात राहणाऱ्या मयासुराला अर्जुनानं अभय दिलं होतं. त्यानं कृतज्ञतेपोटी पांडवांना अतिशय आगळं वेगळं असं सभागृह, ज्याला मयसभा म्हटलं गेलं, तसे निर्माण करून दिलं. ह्या सगळ्या वैभवाची प्राप्ती नंतर युधिष्ठिरानं सम्राट व्हावं ह्या इच्छेनं कृष्णानं त्याला राजसूय यज्ञ करण्यास प्रवृत्त केलं. स्वतःला जगासमोर सिद्ध करण्याची वृत्ती पण येऊ घातलेल्या कलियुगाची चाहूल तर नव्हती. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर व्यासांचे पुराणकथांच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांमध्ये आदर्श, मूल्य आणि नीती टिकवून ठेवण्याचे प्रयत्न अत्यंत आवश्यक होते असंच म्हणावं लागेल, नाही का? आता कृष्णानं दिलेल्या परामर्शानुसार भीष्म आणि अन्य ज्येष्ठ कौरवांची अनुमती घेऊन युधिष्ठिरानं राजसूय यज्ञ करण्याचं निश्चित केलं आणि त्या दृष्टीनं आपल्या कोणत्या कोणत्या देशांच्या राजांची सहज मान्यता आहे याचा विचार करून कोणत्या देशातल्या राजांशी युद्ध करावं लागणार याचा अदमास घेतला.
त्या यज्ञासाठी चारही दिशांच्या पृथ्वीवरच्या सर्व राजांकडून जो करभार घ्यावा लागतो तो घेण्यासाठी आपल्या चारही बंधूंना चार दिशांना दिग्विजयासाठी पाठवलं. अर्जुनानं कुबेराच्या अधिपत्याखाली असलेल्या उत्तर दिशेची निवड केली. भीमानं आपल्या सैन्यासह पूर्व दिशेला प्रयाण केलं. नकुलानं पश्चिम तर सहदेवानं दक्षिण दिशेच्या राजांवर विजय प्राप्त केला. ते चौघेही चारही दिशा पादाक्रांत करून येताच यज्ञाच्या सिद्धतेला आरंभ झाला. पांडवांनी युधिष्ठिराला सम्राटपद प्राप्त व्हावं म्हणून केलेल्या राजसूय यज्ञाच्या निर्णयाचं सर्वदूर स्वागत झालं. त्यांच्या दिग्विजयाची वार्ता चहुदिशांनी येऊ लागल्या तशा दुर्योधनाच्या मनातील असूयेचा वह्नी अधिकच प्रज्वलित होऊ लागला. या चहुदिशांच्या दिग्विजयापूर्वीच कृष्णानं भीमार्जुनाच्या सहाय्यानं जरासंधाचा वध करून त्याच्या कारावासात असलेल्या 100 राजांची मुक्तता केली. कुरुराज धृतराष्ट्र, पितामह भीष्म, विदुर, दुर्योधन, त्यांचे सर्व भ्राते, शकुनी, त्याचा पिता गांधाराधिपती सुबल, कर्ण, मद्रराज शल्य, बाल्हिक, कौरव्य, सोमदत्त, भूरिश्रवा, अश्वत्थामा, कृपाचार्य, द्रोणाचार्य, भगदत्त, सागर तीरावर वास्तव्य करणारे म्लेंछ राजे, डोंगराळ प्रदेशातील राजे, अंगवंग कलिंग राजांचे अधिपती निषादराज, यादववीर, कृष्ण, बलराम, पांडवांनी दिग्विजयात पराजित केलेले पूर्वीपासून मांडलिक असलेले काही राजे, हे सगळे यज्ञासाठी इंद्रप्रस्थास येऊन पोचले. अनेक ऋषीमुनी, महर्षी व्यास आपल्या अगणित वेदशास्त्र पारंगत शिष्यांसह पूर्वीच उपस्थित होते. ऋत्विजांनी शुभमुहूर्तावर कुंतीपुत्र युधिष्ठिराला राजसूय यज्ञाची दीक्षा दिली. तदनंतर असंख्य विप्रांच्या परिवारात युधिष्ठिरानं सर्व बंधू, आप्तेष्ट, सुहृद, अमात्य आणि अगणित क्षत्रिय राजांसह यज्ञमंडपात प्रवेश केला. यथावकाश 6 अग्नींनी युक्त असलेला विपुल दक्षिणांनी संपन्न झालेला युधिष्ठिराचा राजसूय यज्ञ यथासांग पार पडला. यज्ञप्रसंगी उपस्थित सर्वांच्या इच्छा पूर्ण झाल्या. खाद्यपदार्थांची विपुलता विविधता होती. लोकांनी आकंठ भोजन केलं. दीर्घकाळ चाललेल्या या यज्ञात मंत्रपठनात यज्ञक्रियेत प्रवीण असलेल्या महर्षींनी इडा होमात, आज्य होमात टाकलेल्या आहुतींच्या योगानं यज्ञीय देवता तुष्ट झाल्या. तसेच या यज्ञकार्यासाठी आलेले सर्ववर्णीय लोक भोजन, दक्षिणा, उपहार आणि दानस्वरूपात विपुल धन प्राप्त करून संतुष्ट झाले. यज्ञाची सांगता झाल्यावर भीष्म युधिष्ठिराला म्हणाले, युधिष्ठिरा, आचार्य, ऋत्विज, आप्त, स्नातक, ब्राह्मण, जिवलग मित्र आणि राजा हे 6 सत्कारार्ह असतात. यापैकी कोणीही जरी आपल्या गृही केव्हाही आलं तरी त्यांचा यथोचित सत्कार करणं हा धर्म आहे. हे राजे आपल्याकडे कितीतरी कालानंतर आले, त्यामुळे तू प्रत्येकाचं पूजन करून सर्वांचा सत्कार कर. सर्वात श्रेष्ठ समर्थ त्याचा प्रथम सत्कार कर.
पितामह, सर्वप्रथम कोणाचा सत्कार केला जावा असं आपणाला वाटतं ते आपण निश्चित करावं, त्याप्रमाणे मी करेन. युधिष्ठिर नम्रपणे म्हणाला, इथे उपस्थित सर्वांमध्ये तेज, बल, पराक्रम या सर्वांचा विचार करू जाता वासुदेव कृष्ण याचा प्रथम सत्कार असावा असं वाटतं. काही वेळ गंभीरपणे विचार करून भीष्मांनी निर्णय दिला. युधिष्ठिरानं मान्य केलं. भीष्मांच्या अनुज्ञेनं सहदेवानं उत्कृष्ट साहित्य आणून कृष्णाचा यथाविधी सत्कार केला. कृष्णानंही तो शास्त्रोक्त विधीपूर्वक स्वीकारला. या कारणानं चेदिराज शिशुपाल क्रोधित झाला. कृष्णाला दिलेला हा अग्रपूजेचा मान त्याला सहन नाही झाला. त्यानं भीष्म आणि युधिष्ठिराची भर सभेत निर्भत्सना केली. महर्षी व्यास, द्रोणाचार्य, कृपाचार्य, रुक्मी, विराट, द्रुपद, वसुदेव, एकलव्य, शल्य, कर्ण अशा एकापेक्षा एक सरस श्रेष्ठ ज्येष्ठ व्यक्ती असताना त्यांची उपेक्षा करून कृष्णाला, एका गोपालाला अग्रपूजेचा मान देणं हे किती अयोग्य आहे अशी भूमिका घेतली. कोणाच्याही समजावण्यानं तो हेका सोडेना. त्यानं क्षत्रियांचा अपमान झाला हे कारण पुढे करून युद्धाचा पवित्रा उपस्थित केला. उपस्थित राजांचे तत्क्षण दोन तट पडले. शिशुपालाच्या बाजूनं विरोधात यज्ञमंडपाला रणभूमीला रूप येईल असं काय असं भासू लागलं. अखेरीस सर्व कृष्णानं स्वतः हस्तक्षेप करून शिशुपालाच्या मातेला दिलेल्या वचनानुसार त्याचे 100 अपराध पूर्ण झाले, आता त्याला क्षमा नाही असं सांगून सुदर्शन चक्रानं त्याचा वध केला. यज्ञाची सांगता होता होता यज्ञावर आलेलं संकट टळलं. दृष्टी पुढे चाललेलं नाट्य व्यास तटस्थपणे पाहत होते. शिशुपालाच्या रूपानं आलेल्या यज्ञावरचं सावट दूर झालं. शिष्य परिवारांसह ते युधिष्ठिराच्या निवासस्थानी आले. आपल्या बांधवांसह युधिष्ठिरानं त्यांना उत्थापन दिलं. पादप्रक्षालनार्थ उदक दिलं. आसन सिद्ध केलं. यथोचित पूजन केलं. व्यास सुवर्णासनावर विराजमान झाले. युधिष्ठिरालाही आसन ग्रहण करण्याचे आदेश दिला. सर्व पांडवांना शुभाशीर्वाद देऊन व्यास म्हणाले, कौंतेया, तू धन्य आहेस, भाग्यशाली आहेस. साम्राज्य दुर्लभ असतं, ते तू प्राप्त केलंस. कुरुकुलाचा उद्धार करणाऱ्या तुझ्यासारख्या पुत्रामुळे सर्व कुरूंचा अभ्युदय झालाय. तू आमचा यथोचित सत्कार केलाय, तेव्हा आता आम्हाला निरोप दे. आपल्या पितामहांच्या कथनावर युधिष्ठिरानं त्यांना प्रणाम केला. विनम्रपणे विचारलं, आपणा सर्व ज्येष्ठांच्या आशीर्वादानं एवढा महत्त्वाचा यज्ञ यथासांग पार पडलाय. हे सत्य आहे पितामह, पण माझ्या मनात एक शंका आहे. तिचं समाधान आपल्याशिवाय कोणी करू शकणार नाही, म्हणून मी आपणासमक्ष विचारतो. हा यज्ञ आरंभ होण्यापूर्वी ब्रह्मर्षी नारद मला म्हणाले होते, दिव्य उत्पात, अंतरिक्षातले उत्पात, पार्थिव उत्पात असे 3 उत्पात असतात, ज्यांच्यामुळे यज्ञात विघ्न येऊ शकतं. असंही म्हणाले होते, त्या यज्ञाच्या परिपूर्तीमध्ये असतील नसतील ती वैगुण्य शोधण्याची यज्ञविघातक ब्रह्मराक्षस पराकाष्ठा करीत असतात.
शिवाय राजसूय यज्ञाच्या निमित्तानं क्षत्रिय वंशाचा विनाश ओढवून घेणारे प्रलयंकारी युद्ध केव्हाही उद्भवू शकतं. कृष्णानं केलेल्या चेदिराज शिशुपालाच्या वधानं असा काही प्रच्छन्न उत्पात तर नसेल झाला? युधिष्ठिराच्या प्रश्नानं व्यासांना विचारात पाडलं. ते काही क्षण मौन राहिले. मनोमन विचार करून म्हणाले, राजा युधिष्ठिरा, आजवर या ठिकाणी आत्ता तरी उत्पात दिसला नाही तरी त्याचा व्हायचा तो प्रभाव निर्माण झाला आहे. त्याचा परिणाम दृग्गोचर व्हायला वेळ लागेल. पण माझं शास्त्र आणि माझी मनोदेवता सांगते की काहीतरी भयंकर घडणार आहे. ह्या महाभयंकर उत्पाताचं फळ आजपासून 13 वर्षांनी दिसेल. ते अखिल क्षत्रिय जातीचा संहार करील. या संहाराला तू मात्र निमित्त होशील. सर्व भक्षक काळाची तुला जोड मिळेल. भीमार्जुनाच्या सामर्थ्यामुळे समस्त क्षत्रिय ज्ञातीचा कल्पांत ओढवेल. पुढील परिस्थिती माझ्या शास्त्रानुसार जाणवते. तू या गोष्टीचा विचार करू नकोस. तुझ्या विचार करण्यानं काहीही बदलणार नाही. काळाचा विरोध करणं आणि नियतीच्या निर्णयात हस्तक्षेप करणं आजवर कोणालाही शक्य नव्हतं आणि राहणारही नाही. तू तुझ्या कार्यात नित्य दक्ष राहा. आत्मसंयमन कर. न्यायानं पृथ्वीचा प्रतिपाळ कर. तेच तुझं कर्तव्य आहे. मी आता कैलास पर्वतावर गमन करणार आहे. काही काळ तिथे वास्तव्याला असेन. तुझं कल्याण असो. शुभम भवतु. युधिष्ठिराला आशीर्वाद देऊन व्यास आपल्या वेदवेदांग पारंगत शिष्यांसह कैलासाच्या दिशेनं निघाले. शीतलहर किती गारठवून शकते याचा अनुभव कैलास पर्वतावर गेल्याशिवाय येणार नाही. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.